आपलं किचन आणि घर नीट क्लीन आणि ऑर्गनाईज दिसण्यासाठी आपल्याला काही सवयी लावून घ्यायच्या आहेत आणि त्या सवयी कोणत्या हे आज आपण आजच्या व्हिडिओत बघणार आहोत. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. सर्वात आधी किचनमधील पॅकेज फूड जे उघडून आपण अशाच प्रकारे ठेवून देत असतो ते सगळ्यात आधी सुट्टीच्या दिवशी आपण हे ऑर्गनाईज करून घ्यायचं आहे. रिकाम्या डब्यांमध्ये हे सगळं जे फूड आहे ते भरून घ्यायचं आहे. वीकडेजमध्ये घाई गडबड असते, त्यावेळेस आपल्याला हे काम करायला जमत नाही, त्यामुळे आपण सुट्टीच्या दिवशी हे सगळं कामं जी आहेत ती करून घ्यायची आहेत. त्यामुळे आपलं जे किचन आहे, कॅबिनेट्स आहे ते नेहमी ऑर्गनाईज दिसतील. बऱ्याचदा लहान मुलं, मोठी माणसं पण किचनमध्ये अशा प्रकारे रॅपर्स आपल्या किचनमध्ये टाकून देत असतात. तर काय करायचं आहे, हे रॅपर्स किचनमध्ये जर असेच पडून राहिले तर ते अगदी खराब दिसतं. अशा प्रकारे आपल्याकडे कॅरी बॅग्स असतात किंवा मग अशा बॅग्स असतात ज्या आपण वापरत नसतो. अशा वेळेस काय करायचं, ह्या बॅग्स ज्या आहे त्या ह्या कचरा टाकण्यासाठी किचनमध्ये नेहमी ठेवायच्या आहेत. नाश्ता स्वयंपाक करतेवेळी दिवसभरात कितीतरी भांडी जी आहेत ती सिंकमध्ये गोळा होतात. दिवसाच्या शेवटी आपल्यालाच ही सगळी भांडी जी आहेत ती घासावी लागत असतात. चहा झाल्यानंतर किंवा मग नाश्ता स्वयंपाक झाल्यानंतर जी भांडी काही जमा होतात ती ॲट the end लगेच आपल्याला धुवायची आहेत, घासून घ्यायची आहेत. त्यामुळे आपल्याला जो काही भांड्यांचा सिंकमध्ये पसारा दिसतोय तो दिसणार नाही. त्या त्यावेळी कमी भांडी असताना आपण ही भांडी लगेचच्या लगेच घासून घेतली, त्यामुळे काय होतं, एकदम भांड्यांचा लोड जो आहे तो आपल्याला पडत नाही. आपण कंटाळा करत राहतो आणि बेसिंगमध्ये भांड्याचा ढीग पडत राहतो. त्यामुळे हातासरशी आपण ही जी थोडी थोडी भांडी जी आहे ती घासून घेतली तर आपल्याला ॲट the end अजिबात लोड पडत नाही. त्यामुळे अजिबात कंटाळा न करता थोडी भांडी जरी असली ती लगेचच्या लगेच आपण हातासरशी घासून घ्यायची आहे. त्यामुळे आपला सिंक जो आहे तो स्वच्छ राहतो, मोकळा राहतो. त्यानंतर आपण जी भांडी काही घासून घेतो ती आपण घासलेली धुतलेली भांडी जी आहेत ती लगेचच्या लगेच हातासरशी लावून घ्यायची आहेत. थोडी थोडी भांडी जी पडलेली असतात ती आपण लगेचच्या लगेच घासून धुवून घेतली की आपण ती जागेवर लावून ठेवत नाही. त्यामुळे तो पसारा जो आहे तो किचन ओट्यावर खूप सारा दिसत राहतो. त्याचप्रमाणे आपली भांड्याची पाटी जी आहे धुतलेल्या भांड्याने पूर्ण भरलेली असते. घासलेली धुतलेली भांडी पाटीतली आपण थोड्या वेळाने लावू थोड्या वेळाने लावू असं म्हणता म्हणता ही भांडी जी आहे कधी कधी दुसऱ्या दिवशी लावली जातात. घासून धुतलेली भांडी जी आहे ती अर्धा एक तास वाळू द्यायची आणि त्यानंतर लगेच ही भांडी जी आहे ती आपण लावून टाकायची. वेळेत भांडी जागच्या जागी लावल्यानंतर आपला किचन जो आहे तो छान मोकळा राहतो आणि छान नीटनेटका पण दिसतो.
अशा पद्धतीने ज्यावेळेस आपण घरातील कामं करतो त्यावेळेस आपलं घर आणि किचन जे आहे ते छान ऑर्गनाईज दिसतं. तर हा व्हिडिओ आता इथे थांबवायची वेळ झालेली आहे. मी आशा करते हा व्हिडिओ तुम्हाला नक्की हेल्पफुल ठरेल. मला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की तुमच्या फ्रेंड्स आणि फॅमिलीबरोबर याला शेअर करा. अशाच उपयुक्त व्हिडिओसाठी आपलं चॅनल अजून जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मग भेटूया आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मी तुमचा निरोप घेते. नमस्कार.